वडगाव निंबाळकर पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेनं गौतम काकडे यांना रविवारी रणजीत निंबाळकर खून प्रकरणात अटक केल्यानंतर आज बारामतीच्या सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. रणजीत निंबाळकर यांच्यावरती गोळीबार झाल्यानंतर वडगाव निंबाळकर पोलिसांनी तात्काळ गौरव काकडे आणि सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजी काकडे यांना अटक केली होती. न्यायालयानं त्यांना 1 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. ती वाढवून घेण्यासाठी पोलिसांनी या तिघाही बापलेकांना बारामतीच्या सत्र न्यायालयात हजर केलं. बारामती तालुक्यातील निंबूत येथे 27 जून रोजी रात्री गौतम काकडे यांच्या घरी गेल्यानंतर रणजीत निंबाळकर यांनी शर्यतीच्या सुंदर नावाच्या बैलाच्या विक्री व्यवहारातील उर्वरित 32 लाख रुपयांची काकडे यांकडे मागणी केली. यावेळी निंबाळकर आणि काकडे यांच्यात बैलाच्या व्यवहारावरून वाद झाला. हा वाद निकोपाला गेला आणि याच वादाचं रूपांतर गोळीबारात झालं. गौतम काकडे याचा भाऊ गौरव काकडे यानं रणजीत निंबाळकर यांच्यावर बंदुकीतून गोळी झाडली आणि पुण्यात उपचारादरम्यान रणजीत निंबाळकर यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी प्रथम खुनाचा प्रयत्न करण्याचा गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर मात्र पोलिसांनी यामध्ये कलमात वाढ केली आणि खुनाचा गुन्हा नोंद केला. पोलिसांनी गौरव काकडे आणि शहाजी काकडे यांना अटक केल्यानंतर न्यायालयानं 1 जुलैपर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावली होती. मात्र पुढील तपासकामी ही मुदत संपत आल्यानं मुदत वाढवून घेण्यासाठी पोलिसांनी या सर्वांनाच आज बारामती सत्र न्यायालयात हजर केलं होतं. यानंतर न्यायालयानं शहाजी काकडे आणि गौरव काकडे यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली, तर गौतम काकडे यासह अन्य आरोपींना 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.